एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
अरे कोण म्हणतंय देणार नाही? अरे कोण म्हणतंय देणार नाही?
लढेंगे जीतेंगे, हम सब जरांगे. लढेंगे जीतेंगे, हम सब जरांगे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की
जय भवानी, हर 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 हर.
जय शिवाजी. ओके. जरांगे पाटलाचा बालेकिल्ला, जरांगे पाटलाचा बाले किल्ला. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
एकच मिशन, एकच मिशन. जय शिवाजी, जय शिवाजी,
जय भवानी, जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
आमचं तुमचं नातं काय? आमचं तुमचं नातं काय? छत्रपती शिवाजी महाराज की.
नमस्कार, आदर्श LIVE News channel मध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आपण सध्या लोकल मुंबई लोकल मध्ये आहोत आणि इथून सर्व मंडळी CST Azad Maidan इथे जात आहे. आज मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा पाचवा दिवस असून आज सरकारने गॅजेट प्रमाणे, हैदराबाद गॅजेट प्रमाणे जे काही नोंदी आहेत त्याप्रमाणे मराठा आरक्षण या ठिकाणी मान्यता देण्याचं आल्याचं घोषित करण्यात आलेलं आहे. यासाठी सगळ्या तरुणांमध्ये, मराठा बांधवांमध्ये आता उत्साहाचं वातावरण आहे. मोठ्या जोशामध्ये, उत्साहामध्ये आझाद मैदान इथे आपल्या नेत्याला, आपल्या संघर्ष योद्ध्याला भेटण्यासाठी हा सगळा मराठा समूह बांधव आपला जात आहे आणि त्या माध्यमातून आपण लोकलमध्ये पाहत आहोत. मुंबईच्या ह्या लोकलमधून त्या ठिकाणी साजरा करणार आहेत. तुम्ही आता यापूर्वी थोड्या वेळापूर्वी पाहिलं, मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी घोषणा, जय जय घोष या ठिकाणी. आज कुठल्या प्रकारे सरकारने तुमच्या कोणत्या मागण्या मान्य केलेल्या आहेत त्याविषयी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगाल सर, आज मनोज जरांगे पाटलांचे सरकारने त्यांची कमिटी त्यांच्याकडे गेली होती आणि काही त्यांच्या मागण्या मान्य झालेल्या सगळ्या न्यूज चॅनलवर आपल्याला पाहायला मिळतंय, तर पेपरमध्ये पण आलेलं आहे, तर त्या संदर्भाने काय सांगाल?
एक तर आम्हाला जरांगे साहेबांचं नेतृत्व एवढं माझं नाव अंगठा मराठ्यांसाठी हा जी लढा उभा केला, जरांगे साहेबांनी आणि मराठा समाजासाठी एवढं मोठं नेतृत्व, स्वच्छ नेतृत्व, निष्कलंकित नेतृत्व हा मराठ्यांसाठी मिळाल्यामुळं आज एवढ्या बहुसंख्येने एका हाकेवर शिवाजी महाराजांनंतर, बाबासाहेब आंबेडकरांनंतर, सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले या लोकांनी समाजासाठी जसं काम केलं, अशा एका हाकेवर एवढा मोठा समाज यानंतर जरांगे साहेबांच्याच मागे उभा राहिला, ही एक महत्वाची गोष्ट ह्याच्यामध्ये आहे.
नाव सांगा.
आणि हे आंदोलन सरकार मोडीत काढण्याचा प्रयत्न बऱ्याच दिवसापासून करतंय. पहिल्या दिवशी पाणी बंद केलं, खाऊगल्ल्या बंद केल्या. इतका मोठा पावसाचा मोसम असताना, पाऊस असताना सुद्धा एवढ्या चिखलात ह्याच्यात आमची 5 दिवस एवढी हाल अपेष्टा आपदा झाली जेवणाची, खाण्याची. पण आमच्या बांधवांनी तिकडून पुन्हा जरांगे साहेबांनी आवाहन केलं, इतर लोकांनी आवाहन केलं, त्यानंतर टेम्पो गाड्या अख्ख्या मुंबईला जेवण पुरल एवढी शिदोरी आम्हाला अजून बी 8 दिवस लागला असतं तरी सुद्धा आम्हाला ती शिदोरी पुरली असती. एवढं मोठं काम समाजाने तिकडले सुद्धा आम्हाला मदत केली आणि लढायला आम्हाला बळ दिलं. आज तर असं इतकं संकट मोठं आलतं, सुप्रीम कोर्टाचा एवढा प्रेशर होता, सरकारचं एवढं प्रेशर होतं, कधी लाठीचार्ज होईल किंवा कधी आम्हाला धुडकावून लावतील इथपर्यंत भीती प्रेशर सरकारने दाखवलं. पण मराठा शिवाजी महाराजांचा मावळा असल्यामुळं एक इंच सुद्धा मागं हटला नाही आणि विजय मिळेपर्यंत तो मागं हटणार पण नव्हता. ही सरकारनं सगळी कोशिश करून बघितली, पण मराठा समाज एकजुटीनं एक ताकदीनं लढायला तयार झाला आणि आमच्या देव जरांगे पाटील यांनी 5 दिवस बिना अन्ना पाण्याचं आमच्यासाठी लेकराबाळांसाठी जी त्यांनी उपाशी राहून कष्ट घेतलं किंवा इथून पुढची सुद्धा लढाई ती करणार बी आहेत आणि जिंकणार बी आहेत, त्याच्याबद्दल आमच्या मनात तीळ मात्र शंका नाही. आमची मुख्य मागणी होती हैदराबाद गॅजेट लागू करायचं, ती मागणी आज सरकारनं GR देऊन मान्य केली. त्याच्याबद्दल सरकारचं सुद्धा एवढा त्रास देऊन सुद्धा मागणी मान्य केल्यामुळं अभिनंदन करतो.
निश्चितपणे यानंतर ती सुद्धा एक लढाई सुरूच राहणार आहे की हे जे आरक्षणाच्या संदर्भात त्यांनी जे आता काही मागण्या केलेल्या आहेत त्या पुढच्या काळामध्ये टिकून राहतील का काय, याच्याबद्दल तुमचा काय कसा विश्वास आहे?
विश्वास जरांगे साहेबांनी सांगितले हा लढा आपला चालूच राहणार. जर सरकारने ह्यात फसवलं तर पुन्हा लढायला सुद्धा आम्ही तयार आहे. त्याच्यामुळे त्यात आम्हाला शंका नाही, आम्ही मागं सरणार पण नाही. जर आम्हाला गेल्या वेळेस वाशीत असा आमची फसवणूक झाली, आम्हाला देतो म्हणलं ती सरकारनं आम्हाला गाजर दिलं, पण गाजर बी म्हणता येणार नाही, त्यात काही कुणबी नोंदी आमच्या हाताला लागल्या. चला थोडं थोडं करून का होईना पण आम्हाला या लढ्यात यश येतंय. ठीक आहे, आमच्या शिवाजी महाराजांनी शिकवलंय काय वेळ आली तर टाइम बघून मागं पण सरलं पाहिजे आणि तेवढंच पुन्हा पुढच्या जोशानं पुढच्या लढाईला जिंकायला आम्ही तयार आहे.
निश्चितपणे आपण अनेक मराठा बांधव या ठिकाणी आहेत, त्यांच्या पण प्रतिक्रिया जाणून घेऊया. तुम्ही काय बोलणार सर, काय सांगाल, इथे काही मराठा बांधवावरती काही आरोप करण्यात आले होते की मुंबईमध्ये ते येऊन या ठिकाणी हुल्लडबाजी करत आहेत, दंगामस्ती करत आहेत, सगळे नाचगाणे करून सगळे म्हणजे व्यवस्था आणि ट्रॅफिक मध्ये जाम करत आहे, अशा प्रकारचा आरोपही या ठिकाणी करण्यात येत होता. काही महिलांवरती त्यांनी विनयभंग केला किंवा त्यांना धक्काबुक्की केली, अशा प्रकारचे पण काही न्यूज आलेले आहेत. काय सांगाल याच्याबद्दल?
आम्ही आमचं जे आमच्या
नाव सांगा, कुठून आला सांगा.
मी सुभाष कदम, राहणार साळेगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. आम्ही इथं सर्व आमच्या कदम परिवारातील सर्व कुटुंबीय इथं उपस्थित आहेत. आम्ही कसल्याही प्रकारचं आम्हाला काम केलं आणि आज भविष्याच्या आज आधुनिक काळात जर देवेंद्र फडणवीस साहेबांनी आमच्या मनोजदादांना आणि ह्या लढणाऱ्या मराठ्यांना बदनाम करण्याचं कारण केलं. एक तर आम्हाला जे आपला लालबागचा राजा प्रतिष्ठा हे त्यांचा ट्रस्ट, तिथलं अन्नछत्र बंद केलं. त्यांना असं वाटलं.
म्हणजे मराठा बांधव आल्यामुळे केलं असेल तुम्हाला असं वाटतं?
हो, वाटतं. कारण आतापर्यंत कधीच बंद नव्हतं, आज अचानक का बंद केलं? बंद केलं, त्यांना वाटलं मराठी उपाशी मरतील. पानिपतच्या युद्धात जसा छळ झाला तसा आज छळ करून मराठ्यांना हिसकावून लावायचं होतं मुंबईतून, पण त्यांना माहित नव्हतं, कारण मराठा वाटतो एवढा सोपा नाही. अनाजी पंत, तुम्ही चुकलात. तुम्ही आमच्या मनोज दादांना 5 दिवस अन्न पाण्याविना तडपवलं. मराठा ही बाब कधीच विसरणार नाही. आणि ज्या ज्या वेळेस मराठा ज्या ज्या वेळेस आम्हाला जरांगे पाटील साथ घालतीस त्या त्या
आनंदाचा उत्सव आहे, काही मागण्या या ठिकाणी मान्य केले सरकारने, काय भावना?
जीतेंगे,
हम सब जरांगे,
लढेंगे जीतेंगे,
हम सब जरांगे,
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, एक एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
लाख मराठा, साथ है. लाख मराठा, लाख मराठा. जय! अरे त्या नेपाळ्याला सांगा मिळून दाखविले, जग्याला सांगा मिळून दाखविले, त्या हाक्याला सांगा मिळून दाखविले.
निश्चितपणे.
उभे नाव पाटील म्हणतात. लढेंगे जीतेंगे, हम जरांगे, लढेंगे जीतेंगे, हम सब जरांगे.
बोला साहेब. अजून कोण बोलणार आहे? ठीक आहे. काय जसं तुम्हाला हा, निश्चितपणे तुम्ही पाहू शकता. हा, इथे साहेबांचे काय आपण प्रतिक्रिया घेऊ का?
मी दत्तात्रय चंद्रकांत पवार, राहणार नेमतवाडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. तर आम्ही ही आज पाचवा दिवस आहे. पहिल्या दिवसापासून जे पाचव्या दिवसापर्यंत जरांगे पाटील दादा यांच्यासोबत आहोत. आणि पहिल्या दिवशी, पहिल्या 2 दिवशी अशी आमची सरकारनं आपदा केली की आम्हाला पाणी सुद्धा मिळत नव्हतं प्यायला अक्षरशः. पहिल्या दिवशी तर आम्हाला इकडे तिकडे जायचं सुद्धा म्हणलं तरी समधी प्रशासक दुकानं बंद केलेली होती, समजा बंद केलेलं होतं. आणि गावाकडल्या लोकांना असा मेसेज पोहोचला की आपली मराठा बांधव मुंबईमध्ये भुकेजलेले आहे, ते खायला जेवण नाही, पाणी नाही. आणि गावातल्या लोकांनी असं चालू केलं, गावाकडे भाकरी बनवायच्या, चपात्या बनवायच्या, ठेचा बनवायचा आणि आपल्या मुंबईच्या लोकांना द्यायचं. अशा एवढं जेवण पाणी आणि बिस्किट पुडं, फरसाणं पुडं एवढं आलं की अख्खी मुंबई नव मुंबई पुणे जेवल अशी एवढं गावाकडून जेवण पाठवण्यात आलं. जरांगे पाटील जिंदाबाद.
निश्चितपणे तुम्ही पाहता की पहिल्या दिवशी पाऊस पडत होता आणि सगळ्या आझाद मैदानाच्या परिसरामध्ये लाखो जनसमुदाय त्या ठिकाणी होता. ते आझाद मैदानामध्ये उपोषण करणे, आकाश मोकळा आहे, खाली चिखल आहे, हे सगळं आणि पाणी नाही प्यायला, जेवण नाश्त्याची काही व्यवस्था नाही, आजूबाजूचे सगळे हॉटेल्स वगैरे बंद होती. अशा परिस्थितीमध्ये, अशा भयानक परिस्थितीमध्ये तुम्ही कशा पद्धतीने हे सगळं नियोजन केलं, कशा पद्धतीने तुम्ही सहन केलं सगळं?
पहिल्या दिवशी असं झालं की आमच्या गाड्या पूर्ण इकडे लागलेल्या होत्या आणि येताना संध्याकाळी आम्हाला उशीर झाला. 12 वाजता यायचं म्हणलं तरी आम्हाला ट्रेन बंद झालेली होती. आम्ही रात्र तिथं तशीच काढली होती यायचं म्हणलं तरी. आणि तिथं आझाद मैदानावर तिथंच पाण्या तिकडं रातच्या म्हणजे एवढा पाऊस होता, खडी सुद्धा टाकलेली नव्हती.
कुठे काढले रात्र?
दुसऱ्या दिवशी अक्षरशः दुसऱ्या तिसऱ्या दिवशी बसून काढली.
बसून काढले,
तिसऱ्या दिवशी खडी टाकण्यात आली तिथं चिखलामध्ये. पण सर्व बांधव असे त्यांना काहीच वाटलं नाही की आपण तिथं थांबायचं नाही.
हा, एवढ्या चिखलामध्ये त्यांना बसत आहेत, कपडे सगळे मळलेले, घाण चिखला,
हा, काही सुद्धा वाटलं नाही. जसं तिथं पाटील बसलो होतं तसं आम्ही खाली बसलो होतो. असं लोकांनी ही सुद्धा म्हणलं की आम्ही गावाला जायचं, हे करायचं, आरक्षण घेतल्याशिवाय गावाला जायचं नाही. ही सर्व बांधव असे ठरवून आलती गावावरून येतानाच.
अक्षरशः पाणी. हा सर, तुमचा कसला व्यवसाय आहे? घरी काय काय म्हणजे काय कशा प्रकार घरच्या लोकांचा कसा सपोर्ट आहे तुम्हाला? कोण कोण असतं घरात?
आमचा शेती व्यवसाय आहे गावाकड आणि माझा भाऊ इथंच आहे, मुंबईमध्येच आहे, काम करतो तो. मुंबईमध्ये पनवेलमध्ये राहतो तो, पनवेल तळोजामध्ये.
या आंदोलनाला घरच्या मंडळीचा कसा सपोर्ट आहे तुम्हाला?
घरच्या मंडळीचा जास्त सपोर्ट आहे. गावाकडचे जवळजवळ 50 ते 60 लोक पनवेल तळोजामध्ये आलेली होती. नांदुरे, पेहे, नेमतवाडी, करकंब अशी लोक आमच्या गावात इथं आली होती, इथं घरी तळोजामध्ये. तरी सर्व लोकांची आम्ही सोयी स्वतः केलेली होती इथं.
तर मित्र, तुमच्यासाठी खास आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलच्या माध्यमातून ते लाईव्ह आपल्या समोर घेऊन आलेलो होतो. या ठिकाणी तुम्ही मुंबई लोकल मध्ये ही CST Panvel to CST he local आहे आणि सध्या आपण चेंबूर या ठिकाणी आलेलो आहोत, जवळपास गोवंडीच्या ठिकाणी. हा?
चुनापट्टीला तर या ठिकाणी आलेले आहोत चुनापट्टीला आणि आपल्या अनेक मराठा बांधवांची आपण प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहत असाल, पहिल्या दिवसापासून 2 दिवस, पहिले 2 दिवस जे आहे आंदोलनासाठी या सगळ्या मराठा बांधवांनी खूप त्रास सहन केलेला होता. त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था नव्हती, संडास टॉयलेटची व्यवस्था नव्हती, नाश्त्याची कुठली व्यवस्था नव्हती आणि सरकारने सुद्धा आजूबाजूचे सगळे हॉटेल्स असतील, छोटे मोठे खाऊ गल्लीमधले दुकान असतील, शॉप्स असतील, ठेले असतील, हे सगळं अक्षरशः बंद ठेवलं होतं. त्यामुळे अनेक हाल या मराठा बांधवांचे झाले. पण असल्या परिस्थितीत सुद्धा हे मराठा बांधव कुठल्याही पद्धतीला हार मानले नाहीत. तसल्या उघड्या नागड्या जागेवरती त्या ठिकाणी थांबले होते. खाली पूर्ण चिखल झालेला होता. अशा ठिकाणी सुद्धा ते ते थांबले. आपल्या नेत्याचा आदेश मानून कुठल्याही प्रकारचं त्यांनी हे केलं नाही. परंतु काही मराठा बांधवावरती मराठा काही प्रशासनाने, काही लोकांनी काही आरोप केलेले होते की हे हुल्लडबाजी करत आहेत, गोंधळ घालत आहेत, अडवणूक करत आहेत, प्रवाशांचे हाल करत आहेत, अशा प्रकारचे काही आरोप करण्यात आले. पण त्यामध्ये काही तथ्य नाही. कारण का सरकारने या बाबतीत जर काळजी घेतली असती, आलेल्या सगळ्या लोकांची जर व्यवस्थित त्यांनी ज्याला माहिती होईल लाखोंचा समुदाय या ठिकाणी येणार आहे, न बंद करतात, त्यामुळे त्यांना पाण्याची व्यवस्था कमीत कमी करायला पाहिजे. टॉयलेट जर हे नैसर्गिक आपली गोष्ट आहे, टॉयलेटची सगळ्यांनाच गरज असते, ते टॉयलेट त्यांनी बंद केले होते. तर टॉयलेट वगैरे बंद करण्यामुळे त्यांच्यावरती आक्रोश निर्माण झालेला असल्यामुळे काही ठिकाणी थोडासा गोंधळ झाला असेल, पण त्यांचा कुठल्याही प्रकारचं नुकसान करण्याचा हेतू नव्हता किंवा वाईट करण्याचा हेतू नव्हता. आणि आज पाचव्या दिवशी पाहत आहे की एक मोठा आनंदाचा उत्साह या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि मनोज जरांगे पाटलांनी ज्या पद्धतीने अनेक नेते मंडळी सुद्धा त्या ठिकाणी त्यांना भेटण्यासाठी येत होती आणि सरकारचं शिष्टमंडळ सुद्धा या ठिकाणी त्यांना भेटण्यात आलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून मनोज जरांगे पाटलांच्या ज्या काही मागण्या आहेत ते मागण्या करण्यात आलेल्या आहेत. आता पाहूया त्यांच्या पद्धतीचं कुठल्या प्रकारचं आदेश आता मनोज जरांगे पाटलाच्या हातामध्ये येतो आणि पुढचा जो या आंदोलनाची रणनीती असेल, काय असेल ते आपण पाहणारच आहोत. आणि त्याच्यानंतर ही लाईव्ह दृश्य तुमच्यासाठी आम्ही घेऊन येणार आहोत. काही वेळानं पुन्हा आपण ज्यावेळेस आझाद मैदानावर जाऊ, तिथून सुद्धा आपण लाईव्ह दृश्य आदर्श न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्या समोर आम्ही घेण्याचा प्रयत्न करू. आदर्श न्यूज चॅनलचे जे काही व्हिडिओज असतील, जे काही आम्ही तुमच्या समोर वर्त सादर करत असतो, ते सगळे तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या काही प्रतिक्रिया असतील या आंदोलनाच्या संदर्भात, मनोज जरांगे पाटलांचा जो विजय झाला आहे त्या संदर्भात काही आपल्या प्रतिक्रिया असतील, जरूर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा आणि अशाच पद्धतीनं हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत शेअर करा, अशा प्रकारची आपणा सर्वांना मी विनंती करतो. आणि इथेच आमचा आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलचा हा लाईव्ह कार्यक्रम या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
एक मराठा, लढेंगे जीतेंगे, हम सब जरांगे. लढेंगे जीतेंगे, हम सब जरांगे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. एक मराठा, लाख मराठा. एक मराठा, लाख मराठा. एक मराठा, लाख मराठा.
जरांगे पाटलाचा बाले किल्ला, जरांगे पाटलाचा बाले किल्ला. एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
पाटील, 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 पाटील.
धन्यवाद. एक मिनिट.